KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी KN news लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
संसदेत आवाज उठवणाऱ्या कल्लोळीकरांना विजयी करा, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे आवाहन. अपक्ष उमेदवार कल्लोळीकर यांच्या प्रचारार्थ चिक्कोडीत भव्य सभा संपन्न. संविधान बदलाची भाषा भाजप करत असताना संसदेत विरोधी पक्ष काँग्रेसकडून आवाज उठविण्याचे काम होत नसताना दिसत आहे. तेव्हा संसदेत आपला आवाज उठवणाऱ्यांची आता गरज आहे आणि चिक्कोडी लोकसभा क्षेत्रातून यावेळी बुद्धिमान व कर्तृत्ववान व आंबेडकरवादी उमेदवार मिळाला आहे याचा मला आनंद होत असून संविधान बदलणारे म्हणणाऱ्यांनाच बदलून शंभो कल्लोळीकर यांना मतदारांनी प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहन बहुजन वंचित आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केले. रविवारी चिक्कोडी येथे परटी निगलिंगेश्वर मंदिरासमोरील मैदानात चिक्कोडी लोकसभा क्षेत्राचे उमेदवार शंभो कल्लोळीकर यांच्या प्रचारात भव्य प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मतदारांना मार्गदर्शन करताना बहुजन वंचित आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर बोलत होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ इरगोंडा पाटील होते. पुढे प्रकाश आंबेडकर म्हणाले की काँग्रेस व भाजप जनतेची दिशाभूल करत आहे. तेव्हा 400 पार म्हणत असलेल्या भाजपला जनतेने आता तडीपार करण्याची गरज आहे असे सांगून गेल्या 35 वर्षानंतर प्रथमच चिक्कोडी लोकसभा क्षेत्रात बी शंकरानंद नंतर बहुजन समाजातील हुशार आंबेडकरवादी उमेदवार राजकीय प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध लढा देत आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे.
घराणेशाहीची परंपरा ही देशातील लोकशाहीला धोका देणारी असून काँग्रेस असो अथवा भाजपमधील या घराणेशाहीला आळा घालणे गरजेचे आहे. आंबेडकरवाद हाच सर्वांना समानतेने घेऊन जाणारा विचार आहे. एकेकाळी दत्ता कट्टी यांनी या क्षेत्रात खासदार होऊन बाबासाहेबांची चळवळ जिवंत ठेवली, मात्र पुढील काळात डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांची चळवळ या भागात बंद पडल्याबद्दल प्रकाश आंबेडकरांनी खंत व्यक्त केली. मात्र आता या क्षेत्राला शंभो कलोळीकरसारखे हुशार नेते लाभल्याने यापुढे पुन्हा आंबेडकर चळवळ एका पायावर उभी राहून शंभो कल्लोळीकरांच्या माध्यमातून गतीने सुरू राहील असा उपस्थितांना विश्वास दिला. यावेळी चिक्कोडी लोकसभा क्षेत्राचे अपक्ष उमेदवार व सेवानिवृत्त IAS अधिकारी शंभो कल्लोळीकर म्हणाले की डॉक्टर बाबासाहेबांचे नाव घेऊन ढोंगी राजकारण करत आहेत. त्यांच्या विरोधी व या क्षेत्रातील विकासासाठी सर्वसामान्यांचा समस्यांना वाचा फोडण्यासाठी उभे असून मतदारांनी आपल्यास आशीर्वाद द्यावा अशी नम्र विनंती केली. तत्पूर्वी दुपारी 2:15 वाजता प्रकाश आंबेडकरांचे सभास्थळी आगमन झाल्यानंतर मतदारांनी जंगी स्वागत केले.
यावेळी बुद्धांच्या प्रतिमेस प्रकाश आंबेडकर, शंभो कल्लोळीकर व मान्यवरांच्या हस्ते फुले वाहून अभिवादन करण्यात आले. या प्रचार सभेत doctor M S Mujawar Vijapur, advocate Pramod Himni Athani, Akhil Bharatiya Dalit पॅन्थरचे गणेश कांबळे, शरणदास कांबळे, रावसाहेब फकीरे, BN Bandgar, दलित संघर्ष समितीचे उपाध्यक्ष राजू तळवार, चिदानंद धर्मट्टी, रयत संघटनेचे राजाध्यक्ष चन्नाप्पा पुजारी, सदाशिव कांबळे रायबाग यांनी विचार मांडून कल्लोळीकर यांना विजयी करावे असे मतदारांना आवाहन केले. या सभेस धुळगोंडा पाटील, निपाणीचे प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने, रयत संघटनेचे राजू पवार, चिक्कोडीचे आप्पासाहेब ब्याळी, ॲडव्होकेट सुदर्शन तमंडवर, चिक्कोडीचे माजी नगरसेवक राघवेंद्र संदी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या सभेस चिक्कोडी, रायबाग, कुटची, अथणी, हुक्केरी, निपाणी, यमकनमर्डी व कागवाड या क्षेत्रातून सुमारे 50,000 पुरुष व महिला मतदार उपस्थित होते. कडक ऊन असतानाही मतदार मोठ्या उत्स्फूर्तपणे या सभेस उपस्थित राहून शंभो कल्लोळीकरांना आपला विश्वास व्यक्त केल्याचे दिसून आले. KN न्यूजसाठी चिक्कोडीहून संजय कांबळे.
ನಮಗ ರಾಜಕೀಯವಾಗಿ ಯಾವ ಒಂದು ಅವಮಾನ ಮತ್ತು ನಮಗೆ ರಾಜಕೀಯವಾಗಿ ತುಳಿಯುವಂತ ಷಡ್ಯಂತ್ರ ನಡೆದದ ಈ ಡಿಸ್ಟಿಕ್ ಅಲ್ಲಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇವತ್ತು ನೀವು ಸ್ವಾಭಿಮಾನಿಗಳ ಸಮಾವೇಶಕ್ಕೆ ಮಾಡಿ ನೀವು ಸಾವಿರಾರು ನಂಬರಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನೀವು ಆಸೀನರಾಗಿ ಧಿಕ್ಕರಿಸಿ ಇವತ್ತು ನಾವು ನಮ್ಮ ಈ ಪ್ರಗತಿಪರ ಪ್ರಜ್ಞಾವಂತ ಮತ್ತು ಅಭಿವೃದ್ಧಿ ರಾಜಕಾರಣಕ್ಕೆ ನಾವು ಇವತ್ತು ನಾಂದಿ ಹಾಕ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಅಂತ ಹೇಳಕ್ ಬರಾಕತ್ತೀನಿ ನಾನು. ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತು, ಇವತ್ತು ನನಗೆ ಯಾರಿಂದ ಆಶೀರ್ವಾದ ಸಿಕ್ಕೈತಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಎಲ್ಲ ಭಾಷಣದಾಗ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೆ. ರಾಜಕೀಯ ರಂಗದಿಂದ ಅವರು ಹೋದ ನಂತರ ಇಲ್ಲಿ ಡೋಂಗಿ ಜನ ಬುದ್ಧ, ಬಸವ, ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಫೋಟೋ ಇಟ್ಕೊಂಡು ಕೊಳ್ಳಾಗ ಹಾಕೊಂಡು ನಮ್ಮ ಜನತೆಯನ್ನು ದಾರಿ ತಪ್ಪಿಸುವ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದಾರೆ ಅನ್ನೋದು ನಿಮಗೆ ಗೊತ್ತೈತಿ. ಎರಡೇ ಎರಡು ದಿನ ಇದೆ, ಮೇ 7ನೇ ತಾರೀಕು. ನೀವೇನು ಇವತ್ತು ಸಾವಿರಾರು ನಂಬರಲ್ಲಿ ಬಂದೀರಿ, ಸಾವಿರಾರು ಜನರು ಏನು ಇಲ್ಲಿ ಇದ್ದೀರಿ, ನೀವು ಒಬ್ಬೊಬ್ಬರ ಹತ್ತತ್ತು ಓಟ್ ಹಾಕಿಸಿದ್ರೆ ನಾವು 5 ಲಕ್ಷ ಓಟ್ ತಗೊಳಕ ಯಾವ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ ಅನ್ನೋದು ತಿಳ್ಕೊಂಡು ನೀವು. ಅದಕ್ಕಾಗಿ ನೀವು ನನ್ನ ಸೋದರರೇ, ನನ್ನ ಬಾಂಧವರೇ, ನನ್ನ ತಾಯಂದಿರೇ ಮತ್ತು ನನ್ನ ಹಿರಿಯರೇ, ಇದು ಒಂದು ನಮಗೆ ಒಳ್ಳೆಯ ಅವಕಾಶ ಸಿಕ್ಕೈತಿ, ಒಳ್ಳೆಯ ರಾಜಕೀಯ ಮಾಡಕ್ಕೆ ಒಂದು ಅವಕಾಶ ಸಿಕ್ಕೈತಿ. ಈ ನಾನು ನಿಮ್ಮ ಮನೆ ಒಬ್ಬ ಮಗನಾಗಿ, ಸೋದರನಾಗಿ ನಿಮ್ಮ ಸೇವೆ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ನನಗೆ ಮಾತಾಡಕ್ಕೆ ನೀವು ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ನನ್ನ ಹೃದಯಪೂರ್ವಕವಾದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ತಿಳಿಸ್ತೀನಿ ಅಂತ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ಜೈ ಭೀಮ್, जय भीम, जय भीम.
शंकरानंद नंतर माझ्या अंदाजाने या ठिकाणी कोणीच उभं राहिलं नाही अशी परिस्थिती आहे. पहिल्यांदाच असणाऱ्या या ठिकाणी शंभू वललकर जे आहेत हे आपल्यासमोर ऑटो रिक्षा ही निशाणी घेऊन उभे आहे.
आंबेडकरवाद हाच आहे की जो इथल्या असणाऱ्या सर्व वर्गाला न्याय देऊ शकतो, हे असताना लक्षात, सर्व वर्गाला न्याय देऊ शकतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मी असणारा मादिगा समाजाला असताना आवाहन करतोय की आपण काँग्रेस पक्षाचा त्याग करा, काँग्रेस पक्षाला सोडा आणि अपक्ष उमेदवार शंभूजी आहेत की ज्यांची निशाणी ऑटो रिक्षा आहे त्यांना निवडून द्या आणि आपला प्रश्न हा पार्लमेंटमध्ये मांडल्याशिवाय राहणार नाही. लोकशाहीतला सगळ्यात मोठा धोका कोणाचा असेल तर तो घराणेशाहीचा धोका आहे, हे आपण असताना लक्षात. सत्ता एकी परिवार, एकाच परिवारामध्ये सत्ता, मग ती काँग्रेसच्या बाजूने असो किंवा बीजेपीच्या बाजूने असो, फरक काय पडतोय? फरक काहीच पडत नाही. सत्ता डाव्या हातात आहे की सत्ता उजव्या हातात आहे याचा फरक काही पडत नाही, कारण का हे दोन्ही हात एकाच शरीराचे आहेत. हे दोन्ही हात एकाच शरीराचे आहेत, म्हणजे सत्ता एकाच माणसाकडे अशी असणारी परिस्थिती, एकाच कुटुंबाकडे आहे. इलेक्शन मध्ये तुम्हाला झुंजवल्या जातं, इलेक्शन मध्ये तुम्हाला झुंजवल्या जातं आणि इलेक्शन संपलं की त्यांचे दरवाजे बंद होतात. आंबेडकरी बाण्याचा असणारा माणूस त्या पार्लमेंटमध्ये गेला पाहिजे हे आपण लक्षात घ्या. मगच तो मोदीला डोळ्यात डोळा घालून सांगू शकतो की हे संविधान तुला बदलता येणार नाही, आम्ही तुलाच बदलल्याशिवाय राहणार नाही, हे असताना लक्षात. आणि म्हणून जाता जाता मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करणार आहे, जाता जाता मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करणार आहे की आंबेडकरी चळवळ एकेकाळी स्ट्रॉंग होती, कट्टी इथले असताना एका काळी खासदार होते, दलित संघर्ष समिती कराच्या निमित्ताने पुन्हा आंबेडकरी चळवळ आपल्या पायावरती उभी करण्याची संधी आपल्या सगळ्यांना आलेली आहे, हे लक्षात घ्या.
आणि म्हणून 2 दिवस राहिले, या 2 दिवसामध्ये जीवाचं रान करा. इथल्या मुसलमानांकडे जा, इथल्या कुर्बांकडे जा, इथल्या लहान लहान समूहाकडे जा आणि त्यांना असं म्हणा की आम्ही निवडून आलो की आपलं संरक्षण आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा आवाहन करतो, या ठिकाणी शंभू कोळलकर यांची निशाणी काय आहे? निशाणी काय आहे? निशाणी काय आहे? निशाणी काय आहे? तेव्हा ऑटो रिक्षा समोरचं बटन दाबून आपण त्यांचा विजय निश्चित करा, हे आवाहन आपल्याला करतो आणि रजा घेतो. नमस्कार, जय हिंद.